नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उलट्या चालणाऱ्या सामाजिक आणि राजकीय नीतीला सरळ चालण्याचा संदेश देणारी उलटी पंढरीची पायीवारी करणारा अवलिया. खरं तर समाजातील राजकीय, सामाजिक कार्यक्षेत्रातील सध्याचे उलटे वागण्याचे व्यावहारिक नैतिक मूल्य भयान रूप घेत असून प्रत्येक माणसानं देशहिताचे राजकारण आणि समाजकारण करून सरळ वागण्याचे नैतिक शास्त्र वापरले पाहिजे, अशी आग्रही भूमिका घेत आध्यात्मिक वारीची परिक्रमा असलेल्या आळंदी ते पंढरपूर या मार्गावर उलट्या पायाने पायी दिंडी करीत बापू उर्फ श्रीपतराव गुंड या अवलियानं वारीच्या वाटेवर सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. नुकत्याच सुरू झालेल्या श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदी पंढरपूर वारीचे प्रस्थान झाले असून या अगोदरच सामाजिक एकता, पर्यावरण संवर्धन अशा देशभक्ती सेवा करण्याचा संदेश देणारी उलटी पायी वारी गुंड यांनी दरवर्षी सुरू केली आहे. वयाच्या 56व्या वर्षीही हा संकल्प त्यांनी आता सतत चालू ठेवला आहे. ही लोकरंग असलेली पंढरीची वारी निसिम्म भक्ती, सामाजिक एकता, संस्कृती आणि संत साहित्याचे विद्यापीठ म्हणून ओळखली जात असते. यामुळे या बहुरंगी आणि बहुढंगी वारीत विविध अशा व्यक्तिरेखा विविध वेशभूषातही पाहायला मिळतात. असेच एक अवलिया व्यक्तिमत्व म्हणजे गुंड पाटील. हे गुंड पाटील असून खरं तर त्यांची अनोखी आणि समाजाला दिशा देणारी वारी हाच खरा चर्चेचा विषय ठरला आहे. खरं तर बापूराव गुंड हे वयाच्या 16व्या वर्षापासूनच वारी करत आहेत. त्यांच्या मते पंढरीची वारी आध्यात्मिक, लोकशिक्षण आणि समाज जनजागृतीचे मोठे साधन असून सध्याच्या एकमेकांच्या प्रतिष्ठा आणि अर्थकरणमध्ये गुरफटलेला माणूस आध्यात्मिक आणि आपली सामाजिक कर्तव्य विसरू लागला आहे. आपलं जगणंही त्यामुळे तो विसरू लागला आहे. पर्यावरण, निसर्ग ते कायदा, वाहतुकीचे नियम, स्वच्छता, देशप्रेम आणि आपल्या कर्तव्याची जाणीव करून देण्याची वेळ आता आली आहे आणि वारी हेच योग्य माध्यम असल्याचे गुंड म्हणतात. यापूर्वी त्यांनी देशाच्या सुखशांती आणि ऐक्याच्या ही टिकवण्याकरता महाराष्ट्र ते दिल्ली अशी 1700 किलोमीटरचे उलटे चालत वारी पूर्ण केली. ही वारी मी शेवटपर्यंत चालू ठेवणार असल्याचे सांगत आहेत. पंढरपूर आळंदी ही वारी अशीच सतत चालू राहणार असल्याचं हे त्यांचं ठाम मत आहे. हातात त्रिशूळ, बाराबंदी पद्धतीची वेशभूषा, डोक्यावर विठ्ठल प्रतिमेचा मुकुट अशा अनोख्या वेशभूषेत वारीच्या पुढे आणि अगोदर उलटा प्रवास सुरू असून वारीच्या मार्गावर असलेल्या जयाद्रीच्या जेजुरी मार्गावरून ही गुंड यांची स्वारी आता पंढरपूर मार्गाकडे रवाना झाली आहे. त्यांच्या वारीचे हे लोकरंग जाणीवपूर्वक समाजाची जनजागृती आणि प्रबोधन करीत निश्चितच पंढरीकडे जाईल आणि त्यांच्या या संदेशाला एक अर्थ प्राप्त होईल असा विश्वास व्यक्त करूया. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी. भारत म्हणजे इंडिया आणि भारत याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझे तळमळीचं राष्ट्रपती, पंतप्रधान आणि जे राजकीय पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि जे नेते मंडळी आहे, उद्योगपती आहेत, त्यांना सर्वांना तळमळीचं आव्हान आहे. मी आवर्जून मी इंडिया आणि भारत माझा शर्ट अख्खा फाडून मी डबल बनवलं. एका साईडला इंडिया लिहिले, एका साईडला भारत लिहिले. की ह्याच्यासाठी लिहिले की दरी आपल्या देशाच्या हितासाठी, एकता अखंडतेसाठी ठीक नाही आहे. तुम्ही हा भेदभाव कमी करण्यासाठी मान्यवरांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावा असं माझं तळमळीचं आव्हान आहे. आता मी भक्तीच्या मार्गाच्या प्रवासावर आहे, त्यामुळे ह्या विषयावर जास्त काही बोलत नाही, पण माझा प्रवास संपल्यावर ह्या विषयावर जरूर जनजागृती करणार आहे. आणि जर पत्रकार कुठला संस्थेनं मला बोललं तर त्याच्यावर जरूर बोलणार आहे. पण ही दरी कमी झाली पाहिजे, हे देशाच्या हितासाठी ठीक नाही आहे. भारत इंडियाची दरी म्हणजे तुम्हाला समजलं असेल, हा भेदभाव आहे गरीब आणि श्रीमंतामधला. हा भेदभाव कमी होणं जरुरीचं आहे. हा जर झाला नाही तर अफगाणिस्तानपेक्षा आपली कंडिशन बेकार होईल. तालिबान्याला नावं ठेवत होतो तसं आपल्या देशातल्या लोकांना नावं ठेवतील. काही वेळाने लोक इतकी चिडतील. काय काय लोक गरिबाचं, मोठे मोठे लोक, श्रीमंत लोक पगार बुडवतात, पगार देत नाही. खूप दुःख वाटतं, खूप राग येतो. जर कुणाला तळमळ वाटत असेल तर तालुका लेवल, जिल्हा लेवल ह्या ठिकाणाहून प्रमुख शासकीय अधिकाऱ्यांनी आपला मोबाईल नंबर जाहीर केला पाहिजे की तुमचा पगार जर कोण बुडीत असेल, तुम्हाला फुकट जर कोण राबवत असेल तर ह्या नंबरवर गुपचूप तुम्ही करा, फोन करा. तुम्हाला तुमचं नाव घेतलं नाही, घेतलं जाणार नाही, पण त्याच्यावर कारवाई होईल असं जाहीर आवाहन करा. माझं मंत्री म्हणा पुरसुंगी पुणे. मी पायी उलट चालत आळंदी ते पंढरपूर जात आहे. जेजुरीमध्ये आला असताना हे आमचे बांधव माझा संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करत आहेत. हीच खरी मानवता, हीच खरी बंधुता. मी या अगोदर एक महिन्यापूर्वी तुळजापूर ते जम्मू कटरा माता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी असाच उलटा पायी गेलो होतो. तत्पूर्वी मी दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती उपोषणाला पण बसलो होतो. 96 दिवस लागले होते. विशेष म्हणजे मानवतेच्या कल्याणासाठी हा माझा प्रवास होता आणि मी आत्ता आळंदी ते पंढरपूर जात आहे. मी देवाच्या भक्तीबरोबर कायम देशाची पण भक्ती करत असतो. याही वेळी मी 100% मतदानावर भर देत आहे. वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा या विषयावर भर देत आहे. अशा विविध विषयावर मी जनजागृती करत करत प्रवास करत असतो. माझा तमाम बंधू भगिनींना माझा कवीचा विनंती आहे की फक्त बोलाय बोलू नका, हम सब एक आहे, आपण सारे बांधव आहोत. तुमची बंधुता, तुमची एकता एकमेकाला सहकार्य करण्यामध्ये दिसून आली पाहिजे, असं माझं तळमळीचं आव्हान आहे. राजकारण हे निवडणुकीतील मतदानापुरतंच मर्यादित ठेवा, त्यानंतर तुमची कटुता दूर ठेवा, आपली एकता बंधुता कायम टिकवा, यासाठी तळमळीचं आव्हान करतो. माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय पंतप्रधान महोदयाला निवेदन करतो की मी आणि सर्व राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना विनंती करतो, या भक्तीच्या मार्गावर चालता चालता तुम्ही राजकारण तेवढ्यापुरतं मतदान करा, त्यानंतर राजकारण हे विरोधाभास, दुश्मनी असं करू नका. यासाठी देशाला आपल्या धोका आहे, आपल्या एकतेला धोका आहे. आपली एकता अखंडता कायम टिकवण्यासाठी, आपली बंधुता कायम टिकवण्यासाठी एकमेकाला सहकार्य करा, भेदभाव अजिबात करू नका. मानवी जीवन अनमोल आहे, मातीमोल करू नका. आजच्या या भक्ती मार्गात चालता चालता मी सर्वांना तळमळीचं आवाहन करतो.